G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
श्रावण महिन्यातील बैलपोळा हा पारंपरिक सण कर्जत शहर व परिसरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा खरा सोबती, शेतमालाचा रक्षणकर्ता आणि मेहनतीचा अविभाज्य भाग असलेल्या बैलाची पूजा करून या दिवशी त्यांना विश्रांती देण्यात आली. यावर्षी समाधानकारक पाऊस पडल्याने शेत शिवार देखील हिरवेगार झाले आहे. बैलपोळ्याचा आनंद यामुळे द्विगुणित झाला. बैलांना रंगीबेरंगी कपडे, हार, गोंडे, माळा, डोलदार सजावट करण्यात आली होती. ढोल ताशाच्या गजरात बैलांची मिरवणूक काढण्यात आली. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनीच मोठ्या आनंदाने यामध्ये सहभाग नोंदवला होता. यांत्रिकरणाच्या युगामध्ये ट्रॅक्टर व इतर आधुनिक यंत्रसाधनाच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा पारंपरिक साथीदार असलेला सर्जा राजा आता दुर्मिळ होत चालल्याचे दृश्य कर्जतमध्ये आपल्याला पाहावयास मिळाले. आपण या बैलपोळ्याचे या ठिकाणी ऐतिहासिक क्षण या ठिकाणी टिपले आहेत. पाहूया कर्जतमध्ये कसा बैलपोळा साजरा झाला.
ए ए मधून सरका सरका. होतोय. आज या ठिकाणी जे मानकरी त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा, कसं आता काय काय पोळ्याचं नियोजन केले?
आता हे आपले पोळ्याची परंपरा ही परंपरेनुसार आलेली असून आता गोदर म्हणजे
थोडं बैल दिसू द्या ना. हां हां, बोला, तुम्ही बोला. हां,
कर्जतचे मानकर पाटलांचं एक बैल, पाटलांची जोड बैलजोड असते व आकाबाईचा असे एक बैल, असे तीन बैल वेशीतून बाहेर निघतात. नारळ पाटलांच्या हाताने व कानड्यांच्या हाताने नारळ फोडून बैलजोडी पोळा फुटला असं जाहीर केलं जातं.
किती वर्षाची परंपरा आहे?
ही परंपरा ही पिढ्यानपिढ्या आलेली असून त्याचे भरपूर वर्ष झाले आहेत त्याचे पिढ्यानपिढ्या
आता आपण जर पाहिलं तर बैलांची संख्या दिवसेंदिवस कमी होताना दिसते.
कमी झाली. बैलांची संख्या कमी होत असताना पण आता जे बैलगाडा शर्यतीला जे प्रोत्साहन मिळत आहे त्यामुळे बैलांची संख्या हळूहळू वाढत आहे. त्यामुळं एक बैलांसाठी चांगलं प्रमाण दिसत आहे. तरुण पिढी बैलांकडे चांगली वळत आहे सध्या.
आता पाहिलं तर शेतकऱ्यांना तसं बैल सांभाळणं पाहिलं एवढं सोपं नाही राहिलं.
काय शेती काय झाली जरा शेतकऱ्यांकडे कमी कमी झाल्यामुळं यांत्रिकरण झाल्यामुळे बैलांची जरा कमी झाली. आता फक्त शर्यतीचे बैल जास्त करून शिल्लक राहिलेले दिसतात.
आपण या ठिकाणी पाहिलंय की मानकरी जे आहेत या ठिकाणी मानकरी आपापल्या बैलांना घेऊन आलेले आहेत. कर्जतचा बैल पोळ्याचा मान पाटलांचा आणि कानड्यांचा आहे आणि त्यांच्या हस्ते नारळ वाढवून या ठिकाणी हा बैलपोळा आता सुरू होणार आहे.
ए ए ए मधून सारखा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange Green City, Karjat Rashin Road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.